नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी मुगाच्या डाळीची भाजी. तर आता पावसाळा सुरू आहे आणि भाजीचं एवढं महाग आहे की काय करावं काही सुचत नाही. तर म्हटलं चला आज मुगाच्या डाळीची भाजी तुमच्यासमोर घेऊन आली आहे. मस्त आमच्या नागपूर स्टाईलची आणि एकदम सावजी पद्धतीची मुगाच्या डाळीची भाजी खूप सुंदर लागत असते. मस्त आपण जो डाळ कांदा करतो ना सेम तसाच, पण चवीला खूप उत्कृष्ट भाजी होत असते. तर चला मग नक्की ट्राय करून बघूया. तर त्यासाठी मी मुगाची डाळ घेतलेली आहे एक वाटी बिना सालट्याची. तर ती आपल्याला मस्त रात्रभर भिजत घालून घ्यायची आहे किंवा तीनचे त्या तीन ते चार तास भिजत घातली तरी पण ही डाळ पटकन भिजून जात असते. तर तुम्हाला जर सकाळची सकाळी करायची असेल तर तुम्ही रात्री भिजत घालू शकता. बघू शकता मी या वाटीने डाळ भिजत घातली होती, तर एवढी डाळ झालेली आहे आपली भिजून. तर छान आपली डाळ भिजलेली आहे, तीन ते चार तासात चांगली भिजून जात असते. तर आता आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे एका कढईमध्ये. अंदाजे दोन ते तीन चम्मच मी तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता तेल चांगलं म्हणजे थोडंसं कोमटच करून गरम करून घ्यायचं, जास्त क कडक गरम नाही करायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला तेजपान घालायचं आहे. तेजपान तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही तर स्किप केलं तरी चालेल. त्याच्यानंतर थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे चवीला, आणि पावसाळ्यात तर हिंग खाल्लंच पाहिजे, त्यासाठी चिमूटभर हिंग घाला. आणि त्याच्यानंतर थोडासा जिरा घालून घ्यायचा आहे, मोहरी घालायची आहे. आणि जिरा मोहरी छान तडतडली की आपल्याला बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घ्यायचे. कांदे याच्यामध्ये भरपूर लागत असतात, कारण की मुगाची डाळ आणि कांदा ही म्हणजे भाजी फेवरेटच असते, त्याच्यामुळे कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्तच लागते या भाजीमध्ये. तर मी मोठ्या आकाराचे दोन ते तीन कांदे घेतलेले आणि चांगले बारीक बारीक चिरून आता हे आपल्याला घालून घ्यायचे आहे फोडणीमध्ये. तर आता हा कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे चांगला तांबूस होईपर्यंत. तर बघू शकता एकदम कमी गॅसवरच कांदा भाजून घ्यायचा आहे. खूप मोठ्या गॅसवर भाजला तर कांदा हा जळून जात असतो, कारण की बारीक बारीक कापलेला आहे हा कांदा. तर बघू शकता आता मी कमी गॅसवर छान कांदा परतून घेतलेला आहे. चांगला तांबूस रंगाचा आपला कांदा परतलेला आहे. तर आता आपल्याला हा कांदा परतून झाला की याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणचं पेस्ट घालून घ्यायचं आहे. तर मी एक चम्मच अद्रक लसूणचं पेस्ट घालून घेणार आहे. जास्त मसाला आपल्याला वापरायचा नाही आहे भाजीला, तर कमी प्रमाणातच मी याच्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट घातलेला आहे. तर हे सावजी स्टाईल भाजी बनवणार आहे तर अद्रक लसूणचा पेस्ट टाकायलाच लागेल. त्याच्यानंतर थोडीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे मी चवीसाठी. चवीसाठी म्हणजे खूप छान लागते कस्तुरी मेथी घातली तर. आणि त्याच्यानंतर मी तिखट पावडर घातलेला आहे एक ते दीड चम्मच. तुम्ही आपल्या तिखट कमी प्र जास्त प्रमाणानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता तिखट.
तर त्याच्यानंतर अर्धा चम्मच हळद पावडर घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे धनिया पावडर एक चम्मच. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मी जिरा पावडर घालणार आहे थोडासा चवीपुरता. तर बघू शकता आपण सुरुवातीला जिरा घातलेला होता, त्याच्यामुळे थोडासाच घाला. आणि त्याच्यानंतर मी सावजीचा मटन मसाला घालत आहे थोडासा. जास्त मसाले नाही वापरायचे, तर त्याच्यामुळे मी थोडे थोडेच वापरत आहे. तर म्हणजे कारण की ही ग्रेव्हीची भाजी बनवणार आहोत आपण, तर थोडासा मसाला तर लागेलच. जर आपण नुसती बिना मसाल्याची भाजी करू तर ती पूर्ण पानसट होऊन जाईल. त्यासाठी मी थोडे थोडेच प्रमाणात मसाले वापरलेले आहे. तर आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यात मी टमाटर नाही टाकणार आहे, कारण की टमाटर टाकलं तर आंबटपणा थोडासा जास्त होत असतो, त्याच्यामुळे बिना टमाटरचीच भाजी बनवणार आहे मी. तुम्हाला जर हवं असेल तर तो तुम्ही टमाटर ॲड करू शकता. तर मी टमाटर काही टाकलेला नाही आहे आणि सांबार टाकलेला आहे. आता ही चटणी थोडीशी शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि अंदाजे पाच एक मिनटं ही आपल्याला ग्रेव्ही छान कमी गॅसवर शिजू द्यायची आहे, थोडंसं भाजीला ऑइल सुटेपर्यंत. तर बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे, झणझणीत अशी. आणि आता ही छान शिजली की आपल्याला याच्यामध्ये आता अजून एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे ही भाजी. बघू शकता छान आता पाच एक मिनटं आपल्याला ही छान शिजलेली आहे. याच्यानंतर आपल्याला एक चमच साखर घालून घ्यायचा आहे. तर मी याच्यामध्ये मीठ नाही घातलेलं आहे, मीठ आपण सगळ्यात शेवटी घालणार आहोत. तर आता ही जी डाळ आहे आपण छान मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बघू शकता छान भिजलेली आहे ही डाळ. आणि आता ही डाळ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे ग्रेव्हीमध्ये आणि चांगली मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ याच्यासाठी मी सुरुवातीला घातलेलं नाही, कारण की आपण जर सुरुवातीला मीठ घातलं तर कोणताही डाळीचा प्रकार असो किंवा आपण जे कडधान्य बनवतो तर जर सुरुवातीला मीठ घातलं आपण तर ते शिजत नाही. अशा प्रकारच्या डाळीच्या किंवा कडधान्याच्या भाज्या असल्या की मी सगळ्यात शेवटीच मीठ मीठ घालते. त्याच्यामुळे तुम्ही क कशा पद्धतीने मीठ घालता मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता आणि ही डाळ पटकन शिजत असते, जर आपण मीठ घातलं तर डाळ लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे शक्यतो मीठ अशा भाज्यांना सगळ्यात शेवटीच घाला. तर आता ही भाजी छान मिक्स करून झालेली आहे आणि आता अंदाजे पाच दहा मिनिटासाठी आपल्याला आणि कमी गॅसवर आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तर बघू शकता मी याच्यामध्ये एकही थेंब पाण्याचा टाकलेला नव्हता आणि फक्त पाच एक मिनटं आपल्याला कमी गॅसवरही शिजू दिली आहे. तर छान ऑइल पण सुटलेलं आहे. तर थोडीशी डाळ शिजलेली आहे काही प्रमाणात, बघू शकता छान झणझणीत अशी आपली भाजी आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी डाळ शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की ग्रेव्ही तर करायचीच आहे आपल्याला, पण ग्रेव्हीसाठी आपण पाणी जास्त प्रमाणात म्हणजे नंतर घालणार आहोत. आता थोडीशी डाळ शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. तर ही म्हणजे अंदाजे अर्धा ग्लास आपण पाणी घातलेलं आहे आणि चांगली एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे भाजीमधलं आणि वरती ऑइल सुटलेलं आहे. तर आता ही पन्नास पर्सेंट डाळ आपली शिजलेली आहे. तर आता अजून आपल्याला ही डाळ थोडीशी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे भाजीला आणि भाजी पण खूप म्हणजे सुंदर होती ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपल्याला याच्यामध्ये जेवढं आपला ग्रेव्ही लागत आहे म्हणजे जेवढी पातळ करायची आहे भाजी तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. माझ्या घरी म्हणजे थोडीशी पातळच भाजी लागत असते, ग्रेव्ही जास्त लागत असतो, रस्सा रस्साच मुलं खात असतात जास्त, तर त्याच्यामुळे मी जास्त पाणी टाकून घेतलेले आहे याच्यामध्ये. तर अजून तुम्ही पाणी ॲड करायचं असेल तर करू शकता किंवा एवढ्या जर म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की नाही एवढ्या याच्यामध्ये जर भाजी आपली होत असेल तर पाणी जास्त घालू नका. तर मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता मी तेवढं पाणी घातलेलं होतं तरी पाणी खूप जास्त प्रमाणात कमी झालेलं आहे आणि परफेक्ट अशी आपली भाजी मस्त रस्सेदार अशी सावजी टाईप भाजी आपली तयार आहे. तर आता आपली भा डाळ ही छान शिजलेली आहे. तर बघू शकता आपण एक असं डाळ तोडून बघू तर मस्त अशी चांगली एकदम पात छान शिजलेली आहे आपली डाळ. आणि आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, जे आपलं मीठ राहिलेलं होतं. तर तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्या आणि चांगली मिक्स करून घ्यायची आपल्याला भाजी. शेवटी मीठ घातलं तरी काही चवीमध्ये फरक पडत नाही. तर चांगलं मिक्स करून घ्यायची आहे भाजी मीठ घातल्यानंतर. आणि अंदाजे पाच एक मिनटासाठी थोडीशी म्हणजे मीठ भाजीमध्ये मिक्स होईपर्यंत आपल्याला पाच एक मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे एकदम कमी गॅसवर. कमी गॅसवर पाच मिनिटांनी शिजल्यानंतर आपल्याला छान मस्त सांबार भरभरून घ्यायचा आहे आणि आपली मुंगाच्या डाळीची भाजी एक नंबर अशी तयार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन असेल तर तिला पण प्रेस करा, कारण की मी ज्या काही नवीन रेसिपीज टाकीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर चला मग आपली मस्त अशी मुंगाच्या डाळीची भाजी तयार आहे. तुम्ही मस्त गरम गरम पोळीसोबत किंवा भाकरीसोबत मस्त अशी ट्राय करू शकता. आणि मस्त तयार आहे आपली नागपूर सावजी टाईप मुंगाच्या डाळीची भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ही भाजी खूप सुंदर लागत असते. तर बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही पण झाली आहे. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव.
आणि हो, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला, बाय बाय.